नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 सप्टेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केली आहे. फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाईल अशी घोषणा केली आहे. प्रत्येक गावात लाडक्या बहिणींची एक पतसंस्था तयार करण्यात येईल आणि जिल्हा बँकेमार्फत त्यांना 1 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. शासन लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभे राहिले, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवेल असे आश्वासन यावेळी देवाभाऊंनी दिले आहे. राज्यातील सुमारे 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवणार असा संकल्प देवाभाऊंनी घेतला आहे. लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या बिनव्याजी 1 लाख रुपयांच्या कर्जातून ते उद्योगधंदे सुरू करतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यातून महिला स्वावलंबी होतील असेही त्यांनी म्हटले आहे. थोडक्यात राज्यातील लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारकडून येत्या काळात बिनव्याजी कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. मागे पण याबाबत चर्चा रंगली होती आणि आता दस्तूर खुद्द मुख्यमंत्री साहेबांनीच याबाबत विधान केले आहे. त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करण्यात येईल आणि जिल्हा बँकेमार्फत त्यांना बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियान अंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत महिलांच्या 20 प्रकारच्या आरोग्य तपासण्या मोफत करण्यात येणार असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी ललित कुकडे यांनी दिली आहे. या अंतर्गत तालुक्यातील 5 प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच देवरी व चिचगड येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी हे उपक्रम राबविण्यात येणार असून या शिबिरांचा लाभ सर्व माता, मुली, महिलांनी घ्यावा असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी ललित कुकडे यांनी केले आहे. महिलांमध्ये आरोग्यविषयी जागरूकता वाढविण्यासाठी आणि आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी हे अभियान देशभर राबविण्यात येत आहे. महिलांच्या आरोग्य तपासणीसह उपचार व आवश्यक संदर्भ सेवा व समुपदेशन करण्यात येणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पाण्यासाठी तहानलेल्या महाराष्ट्राला मोठा दिलासा मिळणार का? दुष्काळाशी झुंजणाऱ्या लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यात परिवर्तनाची नवी चाहूल लागली आहे. जलनियोजन, सिंचन, उद्योग आणि घरगुती वापरासाठी पाणी कसं उपलब्ध करून देता येईल यावर राज्य शासनाची भव्य मोहीम सुरू झाली आहे. पण ही मोहीम केवळ योजना नाही, तर महाराष्ट्राच्या जलभवितव्याचा गेम चेंजर ठरणारी कृती ठरू शकते. जगभरातील गुंतवणूकदार, बँकर्स, तज्ज्ञ अधिकारी आणि सरकार एका छताखाली बसले आणि पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी आराखडा तयार करण्यास सुरुवात केली. ही चर्चा केवळ दस्तऐवजापुरती न राहता ग्रामीण भागात रोजगार, औद्योगिक क्षेत्रात वाढ, शेतकऱ्यांच्या समृद्धीत उभारी आणि भविष्यातील पाणीटंचाईचा कायमस्वरूपी तोडगा म्हणून पाहिली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालेय शिक्षण विभागाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. खरं तर नुकत्याच काही महिन्यांपूर्वी नागपुरात बोगस शालार्थ आयडीचे प्रकरण उघडकीस आले होते. यानंतर राज्याच्या शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ माजली. शालेय शिक्षण विभागाला जसं नागपुरात घडलं तसंच राज्याच्या इतरही भागात घडलं असावं अशी शंका वाटली. या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाकडून राज्यातील जवळपास 4.5 लाख शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव, कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी आज जळगावमध्ये भव्य शेतकरी जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी केले. हजारोच्या संख्येने शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन सादर करण्याचा प्रयत्न केला. मात्र जिल्हाधिकारी बाहेर न आल्याने बच्चू कडू आक्रमक झाले. पोलिसांनी गेटवर रोखण्याचा प्रयत्न केला तरीही कडूंनी स्वतः गेट उघडून जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला. यावेळी काही काळ जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. बच्चू कडू यांच्यासह विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात प्रवेश करून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.